नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. तर पहा, जलसंपदा विभाग भरती संदर्भातील नवीन अपडेट समोर आलेली आहे आणि ती अपडेट आहे बावीस जुलै दोन हजार पंचवीसची. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इथे पहा विद्यार्थी मित्रांनो, एक यादी प्रसिद्ध झाली. तर यादी कशा संदर्भात आहे? Government of Maharashtra Water Resource Department म्हणजे W R D recruitment दोन हजार तेवीस. तर दोन हजार तेवीस मध्ये जी जाहिरात आली होती त्या संदर्भातील ही अपडेट आहे आणि अपडेट आहे तुमच्या उमेदवारांची प्रतीक्षा यादी सुधारित स्वरूपाची. उमेदवारांची जी वेटिंग लिस्ट आहे, सुधारित स्वरूपाची वेटिंग लिस्ट या ठिकाणी लावण्यात आली आणि त्याच संदर्भात इथे प्रसिद्धीपत्रक काढण्यात आलेलं आहे. यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे झोनलचं नाव. तर झोनलचं नाव आहे ठाणे. ठाणे विभागाद्वारे भरती जी आहे ती राबवण्यात आली होती आणि विभागानुसार वेगवेगळ्या भरत्या होत्या, नाशिक असो, नागपूर असो, ठाणे असो. तर ठाणेची ही आहे आणि यामधील पद जर आपण पाहिलं तर सहाय्यक भंडारपाल या नावाचं पद आहे. यामध्ये यादी यादीमध्ये काय नाव, रोल नंबर, त्यानंतर कॅन्डिडेटचं संपूर्ण नाव, त्यानंतर मेल, मेल फिमेल जे काही जेंडर आहे तुमचा ते, रिझर्वेशन कॅटेगरी म्हणजे तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधून फॉर्म भरला होता त्याची माहिती आहे, नंतर तुम्हाला मिळालेले मार्क्स आहेत, शेवटी कोणत्या प्रवर्गातून तुमची निवड झाली, माजी सैनिक असो किंवा महिला असो किंवा इतर कोणत्या समांतर आरक्षणाचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर ते सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. इथे संपूर्ण माहिती त्यांनी प्रसिद्ध केली. एकूण जर उमेदवारांची नावे आपण पाहिली तर यामध्ये चोवीस उमेदवारांचा समावेश आहे. शासन निर्णय आहे चार मे दोन हजार बावीस नुसार प्रतीक्षा यादीसाठी कालावधी पंधरा सात दोन हजार चोवीस ते एकोणावीस सात दोन हजार चोवीस मध्ये कागदपत्रे पडताळणी केलेल्या उमेदवारांमधून काही प्रवर्गासाठी पर्याप्त पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्याने आवश्यकतेनुसार अशा पदांसाठी प्रतीक्षा यादीसाठी पुनश्च कागदपत्रे पडताळणीसाठीचा कार्यक्रम निश्चित करून शासनाचे संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. अगोदर काय झालं, काही उमेदवारांना संधी देण्यात आली होती, पण आता कसं आहे, एकाच वेळी बऱ्याच विभागाच्या भरत्या आलेल्या होत्या आणि ऑलरेडी इतर ठिकाणी जर एखाद्या उमेदवाराचं सिलेक्शन झालेलं असेल, ती जर चांगली पोस्ट असेल तर नक्कीच तो या पदाला म्हणजे जे आहे ते सांगू शकतो की मी या ठिकाणी जॉईन होत नाही किंवा गैरहजर राहण्याची दाट शक्यता आहे. तर असे बरेच उमेदवार आहेत, इथे असो किंवा इतर भरत्यामध्ये सुद्धा आपल्याला दिसतात. तर त्या ठिकाणी उमेदवार जॉईन झाले नाही म्हणून, आणि काही उमेदवार जे आहेत ते अपात्र ठरले कागदपत्रे पडताळणी वेळी. आता अपात्र का ठरले, कारण की डॉक्युमेंट संदर्भात काही अपात्रता असू शकतात. जो तुम्ही दावा केलेला आहे जाहिरातीमध्ये, ज्या प्रवर्गातून तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्याला सपोर्टिंग डॉक्युमेंट सादर करावे लागतात. ते सादर करण्यासाठी जर तुम्ही त्या ठिकाणी असक्षम राहिले तर नक्कीच तुम्हाला या भरतीमधून अपात्र करण्यात येतं. तर असेही काही उमेदवार होते जे डॉक्युमेंट त्या ठिकाणी सादर करण्यास असक्षम राहिले म्हणून त्यांची निवड झाली नाही. आता निवड झाली नाही मग जागा राहिल्या रिक्त, जागा रिक्त राहिल्या कारणाने या ठिकाणी आणखी उमेदवारांना संधी देण्यात आली आणि नवीन यादी लावण्यात आलेली आहे. म्हणूनच ही यादी तुम्ही तुमच्या मित्राने वगैरे किंवा मैत्रिणीने जर फॉर्म भरलेला असेल, ठाणे विभागात भरलेला असेल, जलसंपदा विभाग भरतीचा भरलेला असेल तर त्यांच्यापर्यंत तुम्ही ही बातमी पोहोचवू शकता आणि तुम्ही जर भरलेला असेल तर तुम्ही सुद्धा ही जी माहिती आहे ती पाहू शकता. या संदर्भात जो काही पुढील प्रक्रिया राहणार आहे त्याची माहिती त्यांनी सांगितलं की आम्ही ऑफिशियल वेबसाईटवर प्रोव्हाइड करू. म्हणूनच पुढील अपडेटसाठी तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन चेक करू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती. यावर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.